एका मालिकेमध्ये मी श्रीकृष्णाची भूमिका करायचो आणि त्याच्याच पॅरलली आमचं मुळशी पॅटर्नचं शूटही चाललं होतं. तर ऍक्च्युली डे शिफ्ट इकडे ही आणि नाईट शिफ्ट मुळशी पॅटर्नचं शूट असं चालू असायचं. इतक्या भिन्न भूमिका. तर मला कायम याची किक वाटते की ती विविधता एकामागे एक किती मेक शिफ्ट करू शकतो.
मी जेव्हा पहिल्यांदा नाटक ऐकलं, तेव्हा मी म्हटलं, "मी काय करू ह्याच्यात?" आणि पहिल हा पहिला रिस्पॉन्स होता जो अतिशय चुकीचा होता.
पण कुठलाही कलाकार तो विचार हे म्हणेलच की नाटकात काम करण्याची मजा अनमॅच्ड आहे.
फॉलोइंग जे काही आम्हाला आहे, बापरे! मला मेसेजेस आणि हे Kshitij Date is there with you हे चाललं आहे जे काही त्या त्या- तेव्हापासून माझं असं म्हणजे अज- मुळीच सांगणार नाहीये नाटक येऊन.
हे मला सांगत का नाहीस तू?
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर मराठी रंगभूमीवर विविध संहिता, विविध पात्र, विविध कथा आपण बघत असतो आणि पुन्हा एकदा एक नवं नाटक येत आहे, me vs me. आणि या नाटकाच्या रिहर्सल दरम्यान मी या कलाकारांसोबत संवाद साधणार आहे. खरं तर नाटकाचे जे प्रोमो आहे, जे काही झलक आम्ही बघतोय, त्यामुळे उत्कंठा वाढली आणि मी लगेचच अ, यांच्याशी गप्पा मारण्यासाठी यांच्या रिहर्सलमध्ये दाखल झालेली आहे. kshitij date आणि अभिनेत्री shilpa tulaskar आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही अ, नाटकाच्या प्रमोशनला सुरुवात केली, जे आम्ही प्रोमोज बघतोय ते फार इंटरेस्टिंग वाटतायत. शिल्पाताई, काय सांगावं असं वाटतंय, त्या प्रोमोज नंतर तुम्हाला काय फीडबॅक्स मिळाले?
अ, लोकांना काहीच कळत नाही की हे काय आहे नक्की. गूढ, खूप अँबिग्युइटी निर्माण झाली आणि तेच आम्हाला हवं होतं, कारण अ, तू थोडा पुढे हो क्षितिज, लाईट की अ, त्यामुळे अ, तर तेच हवं होतं आम्हाला आणि अ, खूप इंटरेस्टिंग वाटतात प्रोमो. मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे अक्रॉस ऑल एज ग्रुप, अगदी म्हणजे यांच्या एज ग्रुपपासून आमच्यापर्यंत आणि पुढे सगळ्यांनीच हे काय आहे, हे नवीन येत आहे का, अरे वा छान वाटतंय काहीतरी, काय असणार आहे, हे सगळं अचीव्ह केलं ह्या प्रोमोजनी, याचा आनंद आहे.
kshitij, तू स्वतः आहेस त्या प्रोमोमध्ये, त्यामुळे तुझ्या पात्राविषयी जी काय आहे ती उत्कंठा वाढलेली आहे. त्या त्याबद्दल अर्थात तू खोलात काही सांगणार नाही, पण त्याबद्दल तुला काय फीडबॅक्स मिळतात?
नाही, मी खोलात जरी नाही सांगू शकलो तरी मी मोकळेपणे मला हे सांगावंसं वाटतंय की अतिशय अवघड पात्र आहे करायला आणि ते अजूनही तो सूर सापडतोच आहे हळूहळू. म्हणजे day by day day by day नवीन नवीन गोष्टी सापडतायत आणि ती ग्रोथ होतीये. पण ते प्रोमोमध्ये बऱ्यापैकी दिसून आलंय, त्यातला एक एलिमेंट तरी दिसून आलंय. आणि त्यावर ताई आत्ता म्हणली तसं प्रतिक्रिया या अँबिग्युइटीच्याच आहेत, उत्तम आहेत आणि नक्की नाटक बघायला यावंसं वाटतंय अशा प्रतिक्रिया, जे आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. आता ताई असलेले आणि आणखीनही प्रमोज आमचे हळूहळू येत जातीलच, कारण आम्हाला या नाटकाचं अ, काहीतरी मार्केट करायचंय, म्हणजे काहीतरी क्रिएट करायचंय ज्याने लोकांना बघावंसं वाटेल, हे जेव्हा ठरलं त्यानंतर इतक्या आयडियाज पटापट पटापट येत गेल्या ना, आणि आम्ही ते शक्य तेवढे एक्झिक्यूट केलेले आहेत. तर आता ते हळूहळू हळूहळू बाहेर येणं हा आमचा अजेंडा आहे.
आणि मुख्यतः ती झलक ज्याच्यामध्ये ऋषिकेशदा आणि तू एकत्र आहे, ते त्याच्यामध्ये थोडासा ह्युमरही आहे, पण त्याच्यात गूढही आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे इंटरेस्टिंग वाटणार आहे जे काही भूमिका असतील या नाटकामध्ये. पण शिल्पाताई, तुझ्या ब- पात्राबद्दल फार काही आम्ही बघत नाहीये, त्यामध्ये ते काही गोष्टी समोर आलेल्या नाहीयेत, ते अत्यंत गूढच अ, राहिलेले आहे. ते मला वाटतं नाटकातच बघायला मिळेल. पण तुझा अनुभव कसा राहतो या सगळ्यात?
अ, वेल नाही सांगायचंय म्हणून नाही सांगितलंय. <laughs> आणि त्यासाठी नाटक अ, पाहायला यावं लागणार आहे. अ, वेगळा अनुभव निश्चितच आहे, कारण अ, ते का तेही नाटक पाहिल्यावरच कळणार आहे. पण अ, क्षितिज म्हणाला तसं खूप गोष्टी सापडतात आणि नाटकाचा अ, मेन पर्पज अ, नाटक आपण करतोच ह्याच्यासाठी, की जरी प्र पहिल्या प्रयोगाला आपण पूर्ण तयारीनिशी अगदी सज्ज होऊन गेलो, तरीही म्हणून तर त्याला प्रयोग म्हटलं जातं ना, की प्रत्येक शो हा आमच्यासाठी अ, खूप त्यात शिकण्यासारखं असणार आहे. आणि हे फक्त म्हणायचं म्हणून नाही, तर नाटक पाहिल्यावर प्रेक्षकांना कळेल का ते, आणि किती गोष्टी, किती माणसं, किती जणांचे ची कला आणि त्यांचे कष्ट. म्हणजे आम्ही काही त्या बाबतीत जगावेगळं करत नाही आहोत, पण अ, हे सगळं ज्या प्रेक्षकांसाठी करावंसं वाटतंय, ते त्यांना आल्यावर ते सगळं आवडेल की नाही, आवडणारच आहे, आवडू दे प्लीज, या सगळ्या प्रोसेसमधनं आम्ही सध्या जातोय.
पण शिल्पाताई,
एक मी एक इंटरप्ट करतो. प्रेक्षकांना मला हे सांगावं असं वाटतं, तू विचारलंस त्या प्रश्नाचं त्याच अनुषंगाने, की आमचे निर्माते म्हणजे भरत ठक्कर आणि प्रवीण भोसले आणि आमचा लेखक दिग्दर्शक संजय जमखंडी यांच्या इमॅजिनेशनचं मला कौतुक करावं असं वाटलं की शिल्पाताईला जी तिची भूमिका आहे त्या भूमिकेमध्ये इमॅजिन करणं, ती म्हणूनच ती काय ते सांगत नाही होत आम्ही, कारण ते नाटक पाहिल्यावर आम्हाला खात्री आहे याची की it is going to be a bull's eye आणि त्याच्याविषयी चर्चा होणार आहे. कारण खरंच मी मी माझ्या बाजूने मात्र प्रामाणिकपणे सांगतो, मी नाटक वाचल्यानंतर मला नसतं शिल्पाताईचं नाव सुचलं या पात्रासाठी, कधीच नसतं सुचलं. ते यांना सुचलं आणि त्यांनी अप्रोच केला आणि ती हो म्हणाली, हे सगळ्यांचं कौतुक आहे. आणि ते नाटक पाहिल्यावर कळेलच की what she is doing and how she is doing it.
हो, तू आणि आणखी उत्कंठा वाढवली हे सांगून, कारण शिल्पाताईची <laughs> शिल्पाताईची एक वेगळी साईड आम्हाला या नाटकाच्या माध्यमातून बघायला मिळेल.
आणि माझी भीती. <laughs>
म्हणजे अ, मालिका, चित्रपट, फॅशन या सगळ्या गोष्टींमध्ये तुझी नाळ नाटकाशीही कायम जोडली गेलेली आहे शिल्पाताई, तर त्याबद्दल काय सांगा?
तर सुरुवात ही माझी नाटकापासून झालेली आहे आणि जशी मला आता इतकी वर्ष अ, म्हणजे बत्तीस तेहतीस वर्ष झाली मी झालीत मी काम करते. मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराची सुरुवात ही रंगमंचापासून झाली पाहिजे. प्रत्येक बाब बाबतीत दिग्दर्शन असू दे, लेखन असू दे, लाईट्स, म्युझिक या सगळ्याचं, कारण इथे जे तुम्ही शिकता ते कुठेच नाही तुम्हाला शिकता. त्याबरोबर माध्यम बदलत जातं, तसं तसं तुम्हाला घडावं लागतं आणि अ, त्यामुळे पण तरीही मला असं वाटतं की नाईंटी नाईन पर्सेंट कलाकारांना, मग ते कुठच्याही अ, डिपार्टमेंटमधले असोत, अ, तुम्ही विचारलं तर ते सांगतील की मला स्टेजवर काम करणं जास्त आवडतं. त्याची कारणं प्रत्येकाची वेगवेगळी असतील, पण त्यातला एसेन्स सेम आहे. सो मला असं वाटतं की हेच करायचं होतं मला आणि मी नव्हते करू शकत इतकी वर्ष. अनेक गोष्टी असतात की अ, कलाकार तुम्ही ॲक्टर आहात, ॲक्ट्रेस आहात, अ, त्याप्रमाणे तुमचं आयुष्यही वेगवेगळं असतं, तुमच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या असतात आणि त्यातून हा सुवर्णमध्य साध साधणं आणि ते करता येणं याबाबतची गंमत वेगळीच आहे.
kshitij, तुझ्याही बाबतीत म्हणजे चित्रपटही करतोय, विविध कामं असतील, पण नाटकही करावंसं वाटत असतं कायम, ते सातत्य तुझं आहे, तर त्याचंही कारण जर तूही सांगितलं.
तू म्हटलीस त्याचं कारण हेच आहे की एकतर मी अर्थातच सुरुवात ताई म्हणाली तसं मी नाटकापासून केलेली आहे आणि त्या माध्यमावर विशेष प्रेम करावं असं वाटतंच. जो नाटक करतो तो कायम हे म्हणतोच. खरं तो तुलनेचा भाग नाहीये. प्रत्येक माध्यम वेगळी गोष्ट घेऊन येतो तुमच्याकडे. त्यात प्रत्येक माध्यमात काम करण्याचं समाधानही वेगळं आहे, पद्धतही वेगळी आहे, अं, त्यात आर्थिक गणितं वेगळी आहेत, सगळं वेगळं आहे. पण कोणी, I don't know the reason, पण कुठलाही कलाकार तो विचार हे म्हणेलच की नाटकात काम करण्याची मजा अनमॅच्ड आहे. तर अं, मला वाटतं मी हे मॅनिफेस्ट केलंय कितीतरी वर्ष गेली की एक खऱ्या अर्थाने रोज उठून करावंसा वाटेल प्रयोग असं व्यावसायिक नाटक हाती यावं आणि ते चांगल्या संचाबरोबर यावं, त्यात शिकण्यासारखंही खूप असावं, देण्यासारखंही खूप असावं. त्याचं सगळं या नाटकात जुळून आलंय असं मला वाटतं. म्हणजे फक्तच नाटक करतोय, त्याचे आता प्रयोग होणार आहेत इतकंच तर नाहीये, त्याची एक्साइटमेंट माझ्या मनात खूपच जास्त आहे आत्ता. आणि मी अगदी खरं सांगतो, मी हे नाटक जेव्हा ऐकलं, म्हणजे संजयनी, अं, जो लेखक आहे आमचा, त्यांनी नाटक वाचून दाखवलं, जे शेवटी पडदा असा शब्द आला तेव्हा माझं ठरलं होतं की मी करतोय हे, म्हणजे there was no second thought. आणि, अं, आणि हा सगळा बोनस आहे, ताई असणं नाटकात, ऋषिकेश दादा असणं, अं, ज्या पद्धतीने आम्ही आता सेट लाईट म्युझिकचं सगळी जो गोष्टी जुळवून आणतोय त्या गोष्टी असणं, अं, भरत ठक्कर आणि प्रवीणजींसारखे निर्माते असणं, हे सगळं बोनस आहे खरं तर. I was sold on the script only. पण, अं, मजा येणार आहे नाटक करायला खूप.
पण kshitij, एक अ, अशी चित्रपटात तू भूमिका करतोस, अ, लोकप्रिय ठरते आणि ती भूमिकेमुळे एक वेगळी ओळख कलाकार म्हणून मिळते. पण त्याच्यानंतर जेव्हा वेगळी भूमिका पुढची करायला जातोस तेव्हा काय बॅक ऑफ the mind असतं, किंवा ते असतं ना की एक पुसून काढायचं असतं का नव्याने समोर यायचंय? तुझ्या बाबतीत अ, जी भूमिका तू धर्मवीरमध्ये केली तर तिथून आता हे नाटक करत असताना.
हो, मला हे बघ सध्या तरी ना विविधता ही गोष्ट खूप महत्वाची वाटते आणि मला हे माहितीये की एका ऍक्टरला एका मर्यादेपर्यंतच ती विविधता देता येते. तर कारण कधीतरी तो सूर तुमचा रिपीट होणार असतो वगैरे, बरोबर आहे ना? म्हणजे तू हे सांगू शकशील.
होय.
तर मला
आणि तशा संधी समोर येणं सुद्धा तो ढीग ठरवेल. सो माझं तर कळकळीने असं म्हणणं आहे की मेकर्सनी या पिढीच्या बाबतीत तरी तसं करावं की तुम्ही घेऊन या, त्यांना नाही म्हणू द्या.
हा
अरे नाही तो टाईपकास्ट झालाय किंवा तो हेच करू शकतो किंवा ती हेच करू शकते, हे न करता की वो जे त्यांनी छान केलंय त्यातच त्याला अजून अजून तुम्ही काहीतरी ऑप्शन्स देत राहाल तर अन्याय होईल त्याच्यावरच्या ऍक्टरमध्ये, म्हणजे किंवा त्याच्यासारख्या, असं माझं म्हणणं आहे.
येस, मग मला ह्याची गंमत वाटते. मला एक प्रसंग कायम असं विचारलं की सांगावंसं वाटतो. अं, एका मालिकेमध्ये मी श्रीकृष्णाची भूमिका करायचो आणि त्याच्याच पॅरलली आमचं मुळशी पॅटर्नचं शूटही चाललं होतं. तर ऍक्च्युली डे शिफ्ट इकडे ही आणि नाईट शिफ्ट मुळशी पॅटर्नचं शूट असं चालू असायचं. इतक्या भिन्न भूमिका. तर मला कायम याची किक वाटते की ती विविधता एकामागे एक किती मेक शिफ्ट करू शकतो आपण स्वतःला.
आणि ते ट्रान्झिशन करता आलं तर की एक कलाकार म्हणूनही समाधान.
हा हो, तेच तीच समाधानाची गोष्ट आहे सगळ्यात जास्त.
आणि रिअल लाईफ मध्ये सुद्धा कृष्णाची भूमिका आहेच.
त्यामुळे अरे बाप रे,
फॉलोईंग जे काही आम्हाला आहे, बाप रे, मला मेसेजेस आणि हे Kshitij Date is there with you हे चाललं आहे जे काही त्या तेव्हापासून माझं म्हणजे मुळीच सांगणार नाहीये
हे मला सांगत का नाहीस तू?
वा, हे कळालेलं आहे kshitij तुला.
नाटक येऊन
यार मला थोडं बरं वाटलं यार.
ते जे काय फिमेल फॉलोइंग वगैरे पण सुरू झालेलं आहे.
झालंय, म्हणजे फार आधी झालंय नाही का, आता आम्हाला त्याचा फायदा होणार आहे हे दिसतंय.
वा. <laughs> तुला काय म्हणायचं?
मला की मला कोणी का नाही मेसेज करत आहे, तिला का करतायत सगळे मेसेज?
वाया वाया जात आहेत का?
हो, वाया हे आत्ता कळतंय. आणि मला तसं असेल तर
आणि आम्ही फिल्टर लावतोय.
असेल तर आनंदच आहे.
हो, आणि मला असं वाटतं अ, ते फॅन्स असतील किंवा नाटकाचा जो प्रेक्षक आहे तो त्या उत्कंठेने हा- हे नाटक बघायला नक्कीच येईल. पण शिल्पाताई, तू आधी मालिका केली ज्याबद्दल बरंच बोललं गेलं, खूप चर्चा झाली त्या मालिकेची, लोकप्रिय ठरली, ते पात्रही आवडलं आणि त्याच्यानंतर हे काहीतरी नवं घेऊन येताना काय वाटतं?
तेच kshitij म्हणाला तेच विविधता. मी जेव्हा पहिल्यांदा नाटक ऐकलं तेव्हा मी म्हटलं मी काय करू ह्याच्यात, आणि पहिला हा पहिला रिस्पॉन्स होता जो अतिशय चुकीचा होता. म्हणजे वाय मी? आणि मला हेही वाटलं की नाही मग कुणीही करू शकतो, तू मला सांग व्हाय मी. ऑफकोर्स ते तो त्याची कारणं अ, संजयची खूप वेगळी होती आणि पण मला ना नाटक खूप आवडलं होतं. आणि माझ्या घरी गेल्यावर खूप विचार झाला, तेव्हा मला असं वाटलं की आत्तापर्यंत आपण पाच वर्ष आपण स्क्रिप्ट शोधतोय. आपण काय म्हणत होतो की यार काय ह्याच्यावर हा हा शेवटचा ड्राफ्ट आहे तुमचा, त्या लेखकाला न दुखावता ऑफकोर्स. आणि मी नाही जमत आहे, तारीख नाही, हे नाही. आणि मी एवढंच म्हणायचं, I think स्क्रिप्टवर थोडं अजून काम व्हायला हवंय. आणि इथे तुम्हाला, कारण मला याच गोष्टींची सवय आहे. माझं शेवटचं नाटक हे आता सुबकचं अ, बाळ कोल्हटकरांचं लहानपण देगा देवा सोडता मतकरींची नाटकं मी केली, जिथे आम्ही असं बसून स्क्रिप्ट पाठ करायचो, मग आम्ही ब्लॉकिंगला उभे राहायचो. कारण काय होतं की तुम्हाला काहीही बदलावंसं वाटत नाही आणि मग दुसऱ्यांना सांगणं की नाही यार आता अजून तुम्ही काम करा, हे कुठेतरी काहीतरी जमत नव्हतं. मग असं वाटलं की why not come, not in support of the play but because I need this play. हे नाटक मलाही हवंय. एखाद एखाद्या छान कलाकृतीचा भाग असणं. अ, खूप तरुण अ, आहेत आमच्याबरोबर, अ, यांच्या व्यतिरिक्त सुद्धा. सो त्यांच्याबरोबर काम करणं, ते कसं काम करतात हे पाहणं. कारण पहिल्या रीडिंगमध्ये याचा अंदाज आला होता की हे सगळेजण किती सीरियस आहेत किंवा यांना याच्याविषयी किती आस्था वाटते, जे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण टेलिव्हिजनमध्ये काम करताना तू तेव्हा तशीची पण आमची टीम खूप यंग होती आणि ते मस्त होते सगळे, त्यांना त्यांचं काम आवडत होतं. इतर वेळेला असं वाटतं की का करताय मग तुम्ही हे सगळं, ठीक आहे पैसे खूप कमवायचे, अ, खूप काही ऑप्शन्स आहेत. सो ही इतका सगळा विचार याच्या मागे होता. मग काही का असेना मला याचा अजून मोठा भाग व्हावंसं वाटेल असं म्हटल्यावर मग stepping into the producer's role हे पण आलं.
पण हे वेगळं कॉम्बिनेशनही या नाटकाच्या निमित्तानं आम्हाला बघायला मिळेल. तुम्ही अ, आणखी काही खोलात काही सांगितलेलं नाही. मला वाटतं त्याच्यासाठी नाटकच बघावं लागेल, me vs me. पण त्याचं नाटकाचं नाव आहे me vs me. तर मला असं तुम्हा दोघांनाही विचारायचं वाटतंय, तुमच्यातल्या मीला तुम्हाला काय सांगावंसं वाटेल? अ, एक थोडक्यात जर सांगायचं असेल.
नाही, हा आधी हा.
माझ्यातल्या मी, आपण रोजच कुठल्या तरी जंक्शनवर उभे असतोच यार. त्यामुळे ऍक्च्युली ती ते जे द्वंद्व आहे की आज काय हा चॉईस करणं हे रोजच होत असतं आपलं. I don't think of I cannot think of anything specific right now. पण आत्ता ज्या पॅशननी काम होतंय ते करत राहावं शक्य आहे तोपर्यंत, आणि म्हणजे till the end of time असं मला वाटतं. हे स्वतःच्या माझ्यातल्या मला मला सांगावं असं वाटतं कायमच, कारण की त्याच्या पलीकडे दुसरी कुठलीच गोष्ट नाही जी इतका आनंद देते. मग याच्यात खपण मला आता उदाहरणार्थ हे नाटक खूप थकवणार आहे माझ्यासाठी, सगळ्यांसाठीच आहे, पण आता पात्र बघितल्यावर कळेल तुम्हाला असं टायरिंग आहे हे काम खूप, पण तो स्वीट पेन आहे ना सगळा, म्हणजे मा ते त्यासाठीच आलोय आणि तेच करावं असं वाटतंय. तर ते स्वतःला त्यासाठी बकअप करत राहणं हे मला खूप महत्वाचं वाटतं. That is ह्या फेजमध्ये तरी मला स्वतःला माझ्यातल्या मला हेच सांगावं असं वाटतंय.
सो म्हणून मी त्याला आधी बोलू दिलं, <laughs> कारण हेच गरजेचं असतं. सो त्याच्या पुढे पंचवीस सत्तावीस वर्ष अनुभव बाजूला ठेवता इतकी एक्स्ट्रा वर्ष या जगात काढल्यामुळे मला माझ्या यंगर सेल्फला आणि मला हेच सांगावं असं वाटतं की इव्हेंच्युअली सगळं ओके होतं. आत्ता तुम्हाला काय आनंद देत आहे ते करा, कारण ते राहून गेलंय you know आमचं. म्हणून या वयात येऊन असं वाटतं की नाही यार, आता नाटक करायला हवं, वेळ लागेल नाही तर. सो द्वंद्व असणारच आहे, पण अ, ते कॉन्व्हर्सेशन स्वतःशी सतत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कॉन्व्हर्सेशन विथ गॉड, देवाशी आपण बोलत राहतो वगैरे नाही, जेव्हा आपण स्वतःशी खूप बोलतो तेव्हा खूप गोष्टी सापडतात आपल्याला. आणि अ, या मोमेंटला मी पाचशे टक्के देऊ शकते की नाही हे खूप महत्त्वाचं आहे. So yes, taking off from there.
मला छान वाटलं तुम्हा दोघांसोबतही गप्पा मारून. पण आता अ, नाटकाची उत्सुकता आहे, त्यामुळे प्रेक्षकांना या निमित्तानं नाटकाला या- येण्यासाठी काय सांगा?
सहनिर्माती शेजारी बसली आहे माझ्या, तिच्या साक्षीने हीच गोष्ट सांगू शकतो की जरूर तिकीट काढा आणि नाटकाला या. आमच्या आमच्याकडनं हे प्रॉमिस आहे की आम्ही एक खूप इमोशनल आणि ऑडिओ व्हिज्युअल राईड तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि आम्ही कधी एकदा हे नाटकाचं स्टेज होते, पै शुभारंभ कधी होतोय आणि रुळावर गाडी लागते कधी, असं झालंय आम्हाला आता. कारण खरंच म्हणजे वेगळा हा शब्द तर इतकं बोथट झालाय, आम्ही काहीतरी वेगळं करतोय असं म्हणून अनेक वेळेला आपण तेच तेचही करत असतो. पण खरंच आम्ही अतिशय चॅलेंजिंग काहीतरी करू पाहतोय आत्ता. आणि तू आत्ता बघितलंस थोडी टेक्निकल हे बाहेर, तर मी खरं सांगतो स्टेजवर एक नाटक आणि त्याच्याहून मोठं नाटक विंगेत चालू असणार आहे आमचं. इतकं ऑडिओ व्हिज्युअल ते सगळं क्रिएट करण्यासाठी एवढी माणसं आली आहेत आमच्याकडे. संदेश बेंद्रेंनी सेट डिझाईन केलेला आहे आणि त्यांनी ब्रिलियंट सेट डिझाईन केलेला आहे. आम्ही रोज नव्याने सरप्राईज होतोय एक एक एलिमेंट्स बघून, इतके दिवस तालीम करून सुद्धा आम्ही अमोघ फडकेने लाईट्स केलेत ते बघून आम्ही सरप्राईज होतोय. आणि त्याच्यात ती स्क्रिप्ट इतकी स्ट्रॉंग आहे की सगळे एकमेकांना कॉम्प्लिमेंट करते आत्ता. आणि आम्ही अर्थात आता कौतुक स्वतःच करू शकत नाही आणि करायचंही नाहीये, कारण अजून काही सिद्ध नाही झालेलं. पण आम्ही लावून धरले आणि प्रयत्न करतोय की आम्ही हे सगळ्याला कॉम्प्लिमेंट करावं आणि जोर लावून काम व्हावं आमचं. पण ह्या सगळ्या एक डिपार्टमेंट असं नाही या नाटकात जे अंडर युटिलाइज्ड आहे, सगळ्या गोष्टी ऑन पॉइंट आहेत आणि आम्ही एक सीमलेस प्रयोग करायचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही या आणि मला खात्री आहे सहकुटुंब पाहावं असं नाटक आहे, त्यामुळे शक्य तेवढा ग्रुप घेऊन या, कुटुंबाला घेऊन या आणि एन्जॉय करा नाटक.
सो Kshitij म्हणाला तेच डिट्टो. आणि अ, खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की अ, जे स्टेजवर घडतंय तेव त्याच्याहून मोठं नाट्य विंगेत घडणार आहे. आणि आताही तालमींच्या दरम्यान ते हे सगळं बघताना, कारण सेट चेंजेस आहेत आणि हे मराठी नाटकातच घडू शकतं. म्हणजे आपण ऐकतो ब्रॉडवेला हे होतं, इथं ते होतं, आपण पोचतोय तिथपर्यंत. पण मराठी नाटकाचे जे काही कमर्शियल गणितं आहेत आणि त्याचा आणि अ, मराठी डोक्यात जे काही पिकतं याचा कधीच अ, म्हणजे काय म्हणूया आपण त्याला, म्हणजे हे मॅच नाही करत, कारण ज्या आयडियाज येतात, जे करावंसं वाटतं आणि जे आपण ॲक्चुअली दिलेल्या बजेटमध्ये घडवून आणतो यात खूप तफावत असते आणि आपण तरीही ते अ, अचीव्ह करतो. तर याच्याबद्दल फार अभिमान वाटतोय. आणि अ, हिंदी इंडस्ट्रीमध्ये जाऊन आम्ही जेव्हा काम करतो, मी आता तेलुगू सिनेमा केला, जेव्हा मी म्हणते की नाही मैं मराठी theatre से हूँ, मैंने ये किया, तर त्यांच्या डोळ्यात जो आदर दिसतो तो का दिसतो हे मला मा- मा- विंगेत बसून कळतंय.
वा वा वा.
आमचे जे काही कलाकार अ, स्टेजवर असणार आहेत, तर मी त्यांना म्हटलं की आपण कर्टन कॉल आपल्या बॅकस्टेज आर्टिस्टनी पण घ्यायचा आहे, कारण पहिल्यांदा मी हे पाहिलंय, मी पाहिलं कारण मी असं काहीतरी पहिल्यांदा करतेय की मागे जे काही चालू असतं दया येते काही वेळेला की आता होणार आहे, आता येणार आहे, आता क्षितिज आत येईल. मला माझ्या ड्रेस दादानी काल मा- बा- बाजूला सरकवलं, आता दाते येणार आहे इकडे. म्हटलं हा सॉरी हा, दाते येणार आहे इकडे. कारण त्या लेवलची ती ते टेन्शन आणि टायमिंग प्रिसाईज अँड परफेक्ट आहे. तर हे सुंदर आहे फार सगळं.
खूप खूप शुभेच्छा नाटकासाठी आणि अ, तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखतीसाठी वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. Thank you so much.
Thank
Thank you.
Thank you Prerna, thank you so much.
you, thank you so much.